राजकारणात टायमिंगचं महत्व किती असतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शरद पवारांच्या एका वक्तव्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या फोन कॉलचा आणि त्यांच्या विनंतीचा उल्लेख करत जे काही घडलं ते स्पष्टपणे जनतेसमोर आणलंय आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पवारांनी ना केवळ एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा नाकारला, तर राधाकृष्णन यांच्या झारखंडमधील वागणुकीवर देखील तीव्र टीका करत सत्तेच्या दुरुपयोगाचा मुद्दा उचललाय. शिवाय बिहार निवडणूक आयोग, मतदार यादी आणि विरोधकांवरील कारवायांवरही त्यांनी थेट निशाणा साधलाय. आणि महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यात काय बोलणं झालं, शरद पवारांना फडणवीसांनी का फोन केला होता याबद्दल सर्व खुलासे शरद पवारांनी करणं म्हणजेच निवडणुकीच्या आधी एक मोठा राजकीय संकेत मानला जातोय. हाच नेमका विषय काय, फडणवीसांनी शरद पवारांना फोन का केला होता, शरद पवार नेमकं काय म्हणाले, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणात कोण केव्हा काय बोलेल याचा काही नेम नसतो, पण शरद पवार यांचं एक वेगळंच कौशल्य आहे, योग्य वेळी योग्य मुद्द्यावर भाष्य करून चर्चेचं केंद्र बनण्याचं. नेमकं झालं काय, तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना फोन केला असं स्वतः शरद पवार यांनी सांगितलं. फडणवीसांनी पवार यांना संपर्क करून विनंती केली की आमचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना मत द्या, कारण ते महाराष्ट्रातून आहेत. तर दुसरीकडे पवार सरळ नकार देतात आणि अगदी स्पष्ट शब्दात सांगतात की ते आमच्या विचारसरणीचे नाहीयेत, त्यामुळे आम्ही आमच्या इंडिया आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार. आणि हा घटनाक्रम शरद पवार यांनी स्वतः सांगितला. बरं, हे फक्त राजकीय मतभेद नव्हते, तर यातून एक व्यापक विचारधारेची सांगड घातली गेली. पवारांनी भाजप उमेदवार राधाकृष्णन यांच्या राजकीय कारकिर्दीवरही प्रश्न उपस्थित केला. सर्वात आधी तर या दोघांमध्ये म्हणजेच शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात नेमकं काय बोलणं झालं आणि शरद पवार यांनी नेमकं काय सांगितलंय ते आधी सांगते. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन केला. त्यांनी उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे आहेत, त्यामुळे त्यांना मतदान करा अशी विनंती केली. परंतु मी त्यांना ते शक्य नाही असं सांगितलं, कारण ते आमच्या विचाराचे नाहीत. आम्ही आमचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय असं आपण त्यांना सांगितल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. एवढं बोलून शरद पवार शांत बसले नाहीत, तर त्यांनी एक जुना मुद्दा उकरून देखील काढला. जेव्हा राधाकृष्णन झारखंडचे राज्यपाल होते तेव्हा मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना एका प्रकरणात अटक झाली होती. अटक राजभवनात झाली जेव्हा सोरेन यांनी स्पष्ट विनंती केली होती की मला इथे अटक करू नका, मी बाहेर येतो, तरीही त्यांचं ऐकलं गेलं नाही. हा एक प्रकारे सत्तेचा गैरवापर होता असं मत पवार यांनी मांडलं. यातून त्यांचा उद्देश स्पष्ट होता, केवळ उमेदवाराची राज्याशी संबंधिताला महत्व नाही, तर त्याचा पूर्ण इतिहास, विचारसरणी आणि निर्णय शक्ती ही तेवढीच महत्वाची असते. शरद पवारांनी फडणवीसांचा फोन आणि त्यावर दिलेला नकार फक्त व्यक्तिगत किंवा पक्षीय राजकारणापुरता ठेवला नाही, त्यामागं त्यांनी एक मोठा संदेश दिला, आमचं मत कमी असलं तरी आम्ही आमचं धोरण आणि निष्ठा सोडणार नाही. त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं की आम्ही निवडणूक आयोगाचा विचार करतो, सरकारचा नाही. यावरून त्यांच्या राजकीय परिपक्वतेची आणि तटस्थतेची झलक पाहायला मिळते. पुढे जात त्यांनी निवडणूक आयोगावरही गंभीर आरोप केले. गेल्या आठवड्यात सुमारे तीनशे खासदारांनी वोट चोरी विरोधात मोर्चा काढला होता आणि त्यावेळी त्यांना अटक करण्यात आली. यावरून त्यांनी प्रश्न उपस्थित केला की हा लोकशाहीचा अपमान नाही का? निवडणूक आयोगाची भूमिका इतकी निष्क्रिय आहे का? मतदार याद्यांमध्ये गडबड सुरू आहे आणि आम्ही त्यावर अभ्यास करतोय, हेही त्यांनी नमूद केलं. यामधून त्यांनी सूचक इशारा दिलाय की आगामी निवडणुकांमध्ये जर मतांची हेराफेरी झाली तर विरोधक गप्प बसणार नाहीत. बिहारच्या संदर्भातही शरद पवारांनी आपलं निरीक्षण मांडलं. राहुल गांधी सध्या तिथे मोर्चा काढतायत आणि त्याला तुफान प्रतिसाद मिळतोय. पवार म्हणतात, बिहार आर्थिकदृष्ट्या मागे असला तरी राजकीय दृष्ट्या अत्यंत जागृत आहे. लोकांना कुणी काय करतं याची जाणीव आहे. यावरून ते दाखवून देतात की आजही देशात विचार करणारे नागरिक आहेत आणि त्यांना गृहीत धरता येणार नाही. एकंदरीतच शरद पवार यांचा हा सगळा दृष्टिकोन, त्यांची भूमिका आणि सत्ताधाऱ्यांना दिलेले सूचक इशारे यामधून हे स्पष्ट होतं की भले त्यांचं वय झालं असलं पण आजही त्यांची निरीक्षण शक्ती, वेळेचं भान आणि शब्दांची धार कुठेही कमी नाहीये. आणि ते नेहमीच अशी वाक्य टाकतात जी निव्वळ राजकीय घोषवाक्य वाटत नाही, तर त्यामागे नेमकी योजना असते. त्यामुळेच त्यांचं वक्तव्य केवळ मत दिलं नाही एवढंच मर्यादित राहत नाही, तर त्यातून सत्तेच्या वापराबाबत, निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर आणि देशातील सध्याच्या राजकारणावर एक परखड भाष्य समोर येतं. या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, शरद पवार हे आजही भारतीय राजकारणात टायमिंग मास्टर म्हणून ओळखले जात आहेत. योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य शब्दात मुद्दा मांडण्यात त्यांचा हातखंडा आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी जे विधान केलं त्यातून फक्त एक उमेदवार नाकारला गेला नाही, तर सत्तेच्या गैरवापरावर, निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर आणि विरोधी पक्षांच्या धोरणांवरही एक परखड प्रकाश टाकला गेला. हे विधान म्हणजे निव्वळ राजकीय नकार नव्हे, तर एक संदेश होता की विरोधक अजूनही मैदानात आहेत, आपली भूमिका ठामपणे मांडण्यास सक्षम आहेत आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी मागे हटणार नाहीत. समोर कोण आहे याला न घाबरता आमचा विचार वेगळा आहे आणि आम्ही त्यालाच निष्ठा ठेवतो असं स्पष्ट सांगणं हीच खरी लोकशाही आहे. राजकीय रणधुमाळीत कुणी जिंकतं कुणी हरतं हे नंतर कळतं, पण कोण ठाम राहतं, कोण विचार मांडतं आणि कोण सत्तेपुढं झुकतं हे इतिहास लक्षात ठेवतो. शरद पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की अनुभव आणि शांत संयम असला की एका वक्तव्यानंही राजकीय वादळ निर्माण करता येतं. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.